उपनिबंधकांनी थेट 5 वर्षाची अपात्रता ठोठावली. त्यानंतर हे प्रकरण विभागीय सहनिबंधकांच्याकडे गेलं आणि विभागीय सहनिबंधकांनी सुद्धा तोच आदेश कायम ठेवला. विचार करा, संस्थेच्या एकूण 95 सभासदांचा पाठिंबा असलेल्या समितीवर ही कारवाई झाली आणि केवळ 2 सभासद ज्यांनी तक्रार केली होती त्यांच्या तक्रारीवरून ही कारवाई झाली होती आणि संपूर्ण समिती 5 वर्षासाठी अपात्र ठरवण्यात आली होती. विभागीय सहनिबंधकांनी आदेश दिल्यानंतर मग हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये गेलं आणि उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे आहेत अमित बोरकर यांनी या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी हे अधोरेखित केलं की वार्षिक सर्वसाधारण सभा ही सहकारी संस्थांचा हा लोकशाहीचा पाया आहे, परंतु प्रत्येक चूक समान नसते. काही गंभीर चुका असतात तर काही तांत्रिक चुका असू शकतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तीने ती चूक केलेली आहे, ज्या व्यक्तीची जबाबदारी आहे, त्या व्यक्तीची जबाबदारी निश्चित करून त्या व्यक्तीला शिक्षा दिली गेली पाहिजे, ना की संपूर्ण समितीला यामध्ये जबाबदार धरलं पाहिजे. अशा प्रकारचा निष्कर्ष न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी या प्रकरणामध्ये लावला आणि त्यांनी 7 पॅरामीटर्स, 7 निकष ठरवून दिले की जेव्हा सहकारी कायद्याचं कलम 75(5) मध्ये अशा तक्रारी येतील तेव्हा संबंधित उपनिबंधकांनी 7 निकषावर त्या तक्रारीचं मूल्यमापन केलं पाहिजे. ज्यामध्ये पहिला जो नियम दिला, पहिला जो निकष दिला तो असा दिला की